हे बघा, आज मी एक नवीन पदार्थ बनवलेला आहे आणि कोणी असं पाहिले जास्त असं कोणी पाहिलेलंच नसेल असं वाटतंय मला. मी तर पहिल्यांदाच पाहते, तरी पण कोणी पाहिलेलं आहे किंवा बघितलेलं आहे, खाल्लेलं आहे, नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, प्लीज प्लीज शेवटपर्यंत पहा. हे बघा, असे आहे, हे तांदूळ आहे, म्हणजे बार्ली तांदूळ आहे, ह्याला बार्ली म्हणतात. बार्ली हे प्राचीन भारतीय धान्य आहे आणि आपल्या महाराष्ट्रात मराठीमध्ये ह्याला जव म्हणतात. जव हे भरपूर असं गव्हासारखंच निब्बर असं वाटतंय ना, म्हणून मी ह्याला गरम पाण्यामध्ये थोड्या वेळ 5-10 मिनिटं भिजत ठेवणार आहे, कारण पटकन शिजावं म्हणून मी गरम पाणी ठेवलेलं आहे. मी त्यात टाकणार आहे आता. जरा गरम पाणी करून ह्यात टाकते, म्हणजे मुरल पण आणि पटकन शिजल. आणि भरपूरच जही असतं, गहू कसे असतात तसं गव्हामध्ये भेटतं बघा, तुम्हाला माहिती असेल. जव म्हणून आपण जव म्हणतात ना, निवडून काढतात गव्हाचं दळण ते करताना बघितलेलंच असं सर्वांनीच ते आहे. पण ते वरून आपण गहू सडतात ना तसं सडल्यासारखं आहे, वरचं साल्ट काढलेलं. आणि हे बघा, 2-3 दिवस झालं कुकर आणलेलं होतं नवीन, मग त्याचा वापर करणार आहे मी आता. ह्यामध्ये कुकरमध्ये शिजवणार आहे, नवीन कुकरमध्ये, जेणेकरून पटकन शिजल. पातेल्यामध्ये पटकन शिजणार नाही आहे, खूपच हे असतं गव्हासारखंच निब्बर जास्त शिजणार नाही पटकन, म्हणून कुकरमध्ये टाकणार आहे. आता कुकर मी स्वच्छ करून घेणार आहे, घासून घेते, नवीन आहे त्याच्यामुळं घासून धुवून घेते. मग हे बघा, कुकर आता साफ झालेला आहे. हे बघा, हे बार्ली खिचडी बनवण्यासाठी मी एवढं सामान घेतलेलं आहे. ही मुगाची डाळ आपली घरचीच आहे, सालीची आहे. ही मुगाची डाळ घेतलेली आहे. ही अर्धी वाटी, अर्धी नाही पाऊण वाटी असेल. आणि हे बघा, हिरवे एक टोमॅटो घेतला आहे, हिरवा आहे, एक कांदा घेतला आहे, लसण अद्रकची पेस्ट घेतली आणि ही बार्ली तांदूळ परत धुवून घेतलेले आहेत हे असे बघा. हे तांदूळ पचायला हलके असतात आहेत आणि
लाल मसाला, लाल तिखट, मीठ, हळद.
ज्यांचं वजन वाढलेलं आहे किंवा वेट डायबिटीज आहे त्यांच्यासाठी खूप खूप चांगलं आहे, हे चांगले आहेत. ह्यामध्ये भरपूर प्रमाणात fibre, iron, magnesium, selenium, vitamins हे भरपूर प्रमाणात असतात यात. आणि हे बार्ली ही हाडांसाठी टॉनिक म्हणून समजलं जाते म्हणे. हे बार्ली रात्रभर एक मूठ बारली एक ग्लास पाण्यामध्ये टाकून पिल्याने हाडाला मजबूती येते, हाडांना टॉनिक भेटल्यासारखं असतं म्हणे हे, आणि खूप चांगलं असतं म्हणे हाडाला पण. तर मी ट्राय करून पाहणार आहे बघा. आणि हे पहिल्यांदाच मी बनवते आता बारलीचा भात. आणि बघा 2 चमचे तूप टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे मी यात, पुन्हा जिरे टाकणार आहे. ह्याचं पाणी पिल्यामुळे आपल्या शरीराला थंडावा निर्माण होतो, थंड असते थंड होण्याचं शरीर काम करते. हे एक अँटी एजिंग आहे, याने डिप्रेशन ठीक होण्यास मदत होते, आपलं शरीर थंड ठेवण्याचे काम करतं, ब्लड प्रेशर कमी करण्याला कंट्रोल करण्याचं काम करतं, डायबिटीज नियंत्रण ठेवतं, वेट लॉस, डायबिटीज, कमजोरी ह्यासाठी खूप असं उपयुक्त आहे ही धान्य. बघा टोमॅटो टाकलं, कांदा टाकलेला आहे. ते भाजल्यानंतर थोडंसं पटकन भाजावं म्हणून ह्यात थोडंसं मीठ टाकते मी. कांदा पटकन भाजण्यासाठी मीठ टाकते थोडंसं. पूर्ण असं छानपैकी भाजून घेते हे परतून, मग नंतर टोमॅटो टाकते. हे हिरवं टोमॅटो आहे माझ्याकडे आता सध्या, तर हिरवंच टाकणार आहे. ह्याचा तूप टाकला असल्यामुळे भरपूर असा छान सुगंध येतो आहे आणि खूप टेस्टी झाली होती. रात्री बनवलेली होती मी ही खिचडी, समजांनी आवडीनं खाल्ली, छान लागली. हे आता मी बारली तांदूळ टाकते, धुवून ठेवले होते अगोदरच मी. मग ह्यात मूग डाळ टाकणार आहे, ती पाऊण वाटी मूग डाळ घेतलेली आहे ना, ते टाकते. त्याला छानपैकी आज अगोदर हलवून घेते तुपामध्ये. आणि तूप ती टाकल्या असल्यामुळं भरपूरच अशी पौष्टिक बनणार आहे आपली खिचडी.
बघा, हे मूग डाळ टाकते मी आता. मूग डाळ टाकल्यानंतर हलवून घेते परत अजून छानपैकी. आणि नक्की कमेंट करून सांगा की कोणी कोणी घालेले. हे बघा, हे आहे सिक्रेट वस्तू, हे आहे शेवग्याचं पावडर. म्हणजे शेवग्याच्या पाला सुकवून बनवलेलं हे पावडर आहे, शेवगा पावडर. त्याच्यामुळं तर भरपूर आपलं पौष्टिक होणार आहे. सध्या शेवगा हा भरपूर महाग झालेला आहे. कुणाकडे कसा आहे भाव त्याचा शेवग्याचा नक्की सांगा. आमच्याकडे तर आता सध्या तर 40 रुपये पाव भेटायला आहे शेवग्याच्या शेंगा. मग हे मी अगोदरच बनवून ठेवलेले आहे, 2 छोट्या बॉटल मी बनवून ठेवल्या होत्या, म्हणजे गावाकडूनच मला पाठवलेलं आहे हे शेवगा पावडर. शेवगा तर आपल्या शरीरासाठी किती चांगला असतो हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आणि किती चांगले फायदे भेटतात त्याच्यासाठी. त्याच्यापासनं बघा टाकलेली आहे, हे झाली बनली, हो का अशी झाली खिचडी. प्लीज आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान झाली होती, नक्की शेअर पण करा. आता भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.